हृदयाच्या उपचारासाठी आता आपल्याच शहरात डॉक्टर मैड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे हृदयावरील शस्त्रक्रिया पार पडतील, तेही अत्याधुनिक मशीनद्वारे. छातीत दुखतंय का? थोडं चालल्यानंतर दम लागतोय का? डाव्या हातात, मान किंवा जबड्यात वेदना जाणवतात का? अचानक घाम येतोय का? ही हृदयाची गंभीर लक्षणे असू शकतात. डॉक्टर मैड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल राहाता. आधुनिक कार्डिओलॉजी विभाग आता आपल्या परिसरातच. हृदयाच्या तपासण्यांसाठी 2D echo, ECG, सुरक्षित एन्जिओग्राफी आणि बंद झालेली नस उघडण्यासाठी एन्जिओप्लास्टी व स्टेंट उपचार. अत्याधुनिक कॅथ लॅब, इंडियन व इम्पोर्टेड स्टेंट्स उपलब्ध. अनुभवी हृदयरोग तज्ज्ञांचे मार्गदर्शन. कमी त्रास, कमी वेळेत उपचार आणि लवकर घरी जाण्याची सुविधा. 24 तास आपत्कालीन सेवा. ग्रामीण भागासाठी परवडणारे दर. हृदयाची काळजी आज घ्या, कारण उद्या उशीर होऊ शकतो. संपर्क 7559243114. डॉक्टर मैड मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, राहाता.